कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
दरवर्षी भारतातील 1,40,000 महिलांना गर्भाशयमुख कर्करोग होतो. दरवर्षी भारतातील 1,40,000 महिलांना गर्भाशयमुखाचा कर्करोग होतो. तर 10 मिनिटाला एक महिला ह्या कर्करोगाला बळी पडतीये. 90% गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग हा HPV म्हणजेच ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या संसर्गानं होतो. तर 80% महिलांना त्यांच्या आयुष्यात ह्या व्हायरसचा संघर्ष करावा लागतो, असं प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या तसेच पायरेन्सच्या CEO doctor Sushmita Vikhe यांनी म्हटलंय. राहता तालुकास्तरीय सक्षम महिला महोत्सव 2024 स्वयंसिद्ध यात्रेत पायरेन्स संचलित doctor Vikhe Patil memorial Ayurvedic hospital and research सेंटरच्या औषध स्टॉल भेट प्रसंगी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील बोलत होत्या. यावेळी सचिव doctor Nilesh Bankar, doctor Mohsin Tamboli, doctor Mahendra Borde, Balaram Sangle, doctor Satish Bidgar यांची देखील हजेरी होती. 25 ते 45 वर्षांच्या महिलांसाठी 23 डिसेंबरला मोफत गर्भाशयमुख कर्करोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिराचा महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन सचिव डॉक्टर निलेश बनकर यांनी केलंय.
स्वयंसिद्ध यात्रेमध्ये आपण पायरन्स doctor Vikhe Patil memorial Ayurvedic hospital research centre चंद्रापूरच्या तर्फे हा आयुर्वेदिक स्टॉल आपण लावलेला आहे. याचा मुख्य उद्देश हा आहे की जनसामान्यांपर्यंत आयुर्वेद पोहोचावा आणि आपल्या प्रवरा परिसरात इतक्या जवळ इतकं 100 बेडचं अद्ययावत हॉस्पिटल आहे, ज्यामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत आणि अत्यंत कमी दरात आपल्या इथे हे उपचार केले जातात. दर महिन्याला गुरुपुष्यामृत योगावर सुवर्णप्राशन हे अत्यंत विनामूल्य दिलं जातं. त्याचप्रमाणे casualty, operation theatre, X-ray, lab या सर्व सुविधा अत्यंत माफक दरात आहे. महत्त्वाचा उद्देश हाच आहे आपल्या ताईंचा की जनसामान्यांपर्यंत ह्या सुविधा पोहोचल्या पाहिजे. तर आयुर्वेदाच्या स्टॉलमध्ये आपण ह्या जलोका वगैरे ठेवलेल्या आहे. पित्तदुष्टीमुळे जी रक्तदुष्टी होते त्यासाठी या जलोका त्या ठिकाणी लावल्या जातात आणि त्या दूषित रक्त काढून घेतात. त्यामुळे त्वचेचे आजार, ज्या ठिकाणी ठसठस फणफण वेदना होतात त्या कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे बाकीचे आयुर्वेदिक औषधंसुद्धा आपल्या हॉस्पिटलला अत्यंत कमी दरात, माफक दरात उपलब्ध आहेत. तर आम्ही पायरन्सच्या वतीने, डॉक्टर विखे पाटील आयुर्वेदिक हॉस्पिटलच्या वतीने सर्व तमाम जनसामान्यांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी या सुखसुविधांचा लाभ घ्यावा व आपलं आरोग्य हे स्वच्छ, छान, सुंदर ठेवावं, हीच आमची नम्र विनंती आहे.
आपल्या पायरन्स डॉक्टर विखे पाटील मेमोरियल आयुर्वेदिक हॉस्पिटल यांच्या वतीने वयगट साधारण 20 ते 45 वयापर्यंत महिलांसाठी मोफत गर्भाशयमुख कर्करोग कॅन्सरचं आपण आयोजन केलेलं आहे. तर माझं सर्व महिलांना आवाहन आहे की आपण दिनांक 23/12/2024 सोमवार रोजी या शिबिराचा फायदा घ्यावा.
गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. रोगाची लक्षणं दिसणाऱ्या महिलांनी पूर्वचाचणी करणं आवश्यक आहे. HPV DNA ही चाचणी उत्तम दर्जाची आणि जागतिक आरोग्य संघटना मान्यताप्राप्त चाचणी आहे. गर्भवती महिला तसेच गर्भाशय काढून टाकलेल्या महिला आणि रक्तस्राव होत असलेल्या महिलांनी ही चाचणी करू नये असंही सांगितलं गेलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.